Natal अर्थात येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस या निमित्तानं Solapur शहरातील सर्वच चर्चमध्ये सजावटीची लगबग सुरू आहे. चर्चमध्ये गायीची गव्हाण उभारणे, तारा उभारणे, आकर्षक विद्युत रोषणाई आदी कामामध्ये ख्रिस्ती बांधव व्यग्र होते. नाताळानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या घरोघरी आकर्षक सजावट करण्याचे काम सुरू आहे. सजावटीसाठी शहरातील बाजारपेठा christmas tree, बेल, सांताक्लॉजच्या मूर्ती, सांताक्लॉजचे चित्र असलेले आकर्षक आकाशकंदील आदी साहित्यांची रेलचेल सुरू आहे. सोलापुरातील sent joseph हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थ्यांनी Natal आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माचा हा सुंदर सोहळा सजवलाय. पहा yes news मराठीच्या माध्यमातून येशू ख्रिस्ताचा हा जन्माचा देखावा. येशू ख्रिस्ताच्या जन्मदिनाबाबत फादर लुईस डिमॅलो यांनी शुभेच्छा दिल्यात.
christmas चा संदेश देण्यासाठी मला खूप आनंद होत आहे. आम्ही सर्व ख्रिस्तीजन आज नाताळचा सण मोठ्या उल्हासाने, आनंदाने साजरा करीत आहोत आणि आजच्या दिवशी सर्व लोकांना एक सुंदर संदेश देणं मला खूप आवडेल. संपूर्ण मानवजात दोन हजार वर्षापूर्वी संपूर्ण पापाच्या खाईमध्ये भरलेली होती, पापामध्ये डबले डबलबले डबलेली होती.
आणि ह्या सर्व मानवजातीचं तारण करण्यासाठी परमेश्वराने आपला खुद्द पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला या जगात पाठविले की जेणेकरून संपूर्ण मानवजातीचं त्याच्याद्वारे तारण घडून यावं. आज आपण आजूबाजूला पाहिलं, अगदी तशीच परिस्थिती दिसत आहे. मानवाला महत्त्व न देता, मुलांना म्हणा, स्त्रियांना म्हणा महत्त्व न देता आजकाल आपण इतर गोष्टींना महत्त्व देत आहोत. आणि म्हणूनच आज वाटतं की अजूनही आम्हामध्ये ख्रिस्त यावा व आम्हा सर्वांना एक नवीन मार्ग द्यावा, प्रेमाचा, परस्परांना क्षमा करण्याचा आणि आम्हामध्ये एक एकी निर्माण करण्याचा संदेश द्यावा असंच वाटत आहे. हाच माझा ख्रिसमसचा संदेश आहे.
मी सिल्वेस्टर सेबॅस्टिन जॉन, इमॅक्युलेट कन्सेप्शनचा चर्चचा सभासद आहे. अशा तऱ्हेने आम्ही पंधरा दिवसाखाली डेकोरेशनची सुरुवात केलेली आहे. डेकोरेशन तर पूर्ण संपूर्ण झालेलं आहे. इमॅक्युलेट कन्सेप्शनतर्फे आमचे मित्र youth group, mister Jackie Cardoz आणि फादर लुईस डिमॅलो यांचा खूप साथ मिळाला आम्हाला. त्यामुळे आम्ही खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.